श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 10 कथात्मक स्वरूपात. श्रीपाद श्रीवल्लभांच्या दिव्य लीलांचे वर्णन करणारा हा अध्याय भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या अध्यायात त्यांच्या कृपेने घडलेल्या अद्भुत घटनांचे व भक्तांना दिलेल्या वरदानांचे दर्शन घडते. कथा: ब्राह्मण व त्याचे कर्मफळ. कुरवपूरमध्ये श्रीपाद श्रीवल्लभांचा कीर्तिवंत प्रभाव वाढत होता. त्यांच्या दिव्य स्पर्शाने अनेक भक्तांचे जीवन परिवर्तन होत होते. एक दिवस एका वृद्ध ब्राह्मणाने त्यांच्या दर्शनाला यायचे ठरवले. तो अत्यंत दुःखी व संकटग्रस्त होता. त्याने श्रीपादांना वंदन करून आपली कथा सांगितली. स्वामी, मी एक गरीब ब्राह्मण आहे. माझ्या कुटुंबावर दारिद्र्याचे मोठे संकट आले आहे. माझ्या आयुष्यात सुखाचा एक क्षणही नाही. माझ्या मुलांनी मला दूर लोटले आहे. मी एकाकी झालो आहे. कृपा करून मला यातून मुक्त करा. हे ऐकून श्रीपाद श्रीवल्लभ मंदस्मित करीत म्हणाले, ब्राह्मण, तू तुझ्या पूर्वजन्मी केलेल्या कर्मांचे फळ भोगत आहेस. परंतु चिंता करू नकोस. प्रभूच्या नामस्मरणाने सर्व दुःखांवर विजय मिळवता येतो. तू श्री दत्तगुरूंची उपासना कर व सत्य मार्गाचा अवलंब कर. हे ऐकताच ब्राह्मणाने श्रीपादांच्या चरणी नतमस्तक होऊन दत्तगुरूंची भक्ती करण्याचा निश्चय केला. काही दिवसांतच त्याचे जीवन बदलू लागले. त्याच्या मुलांनी त्याला परत स्वीकारले, दारिद्र्य दूर झाले आणि त्याच्या मनात शांती व समाधान प्रस्थापित झाले. शिक्षा व संदेश. या अध्यायातून आपण शिकतो की आपल्या जीवनातील संकटे ही आपल्या पूर्वकर्मांचे फळ असतात. मात्र भगवान दत्तात्रेय व श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या उपासनेने व सत्कर्माने आपण आपल्या दुःखांवर मात करू शकतो. श्रद्धा, धैर्य आणि नामस्मरण हेच जीवनाच्या कष्टांवरील खरे उपाय आहेत. श्रीपादराजम शरण प्रपद्ये.